उजनी धरण मागील 6 दिवसात जवळपास 55% भरलेलं आहे. उजनी धरणानं शंभरीकडे वाटचाल केली आहे. आज सकाळी दौंडकडून येणाऱ्या आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. आज गुरुवार 1 ऑगस्ट उजनी धरणाचे आज सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ही बातमी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून याचा फायदा देखील त्यांना होईल. तर उजनी धरणामध्ये 40,298 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. बंड गार्डनकडून येणाऱ्या आवकमध्ये वाढ झालेली आहे. काल रात्री 9 वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात 27,460 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी धरणात एकूण 94.17 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा 30.51 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 56.94% आहे. मागील 6 तासात उजनी धरण जवळपास 2% वधारलं आहे.